वाघ, आपण पाहतात News eleven Maharashtra. उद्या होळी आहे आणि त्याच्या आदल्या रात्री आता रात्रीचे एक वाजलेले आहेत आणि विरार पश्चिमेला जो जुना जकात नाका आहे त्या जुन्या जकात नाकावर पोलिसांकडनं, विरार पोलिसांकडनं अ, नाकाबंदी आणि तपासणीची मोहीम सुरू करण्यात आली आहे. ट्रिपल सीट, त्याच्यानंतर ज्यांच्याकडे कागदपत्र नाही आहेत असे लोक, ड्रंक अँड ड्राईव्ह, त्याचबरोबर अ, इतर जे मोटार वाहन कायद्याच्या नियमांचं उल्लंघन करतात अशा लोकांची तपासणी करण्यात येते. आतापर्यंत पंचवीस जणांची अ, तपासणी करण्यात आलेली आहे. जर आपण बघितलं, हा जुना जकात नाका हा महत्त्वाचा नाका आहे आणि या ठिकाणी कालपासून, काल आपण ग्लोबल सिटीला पाहिलं होतं की ग्लोबल सिटीला अ, अर्नाळा पोलिसांकडनं तपासणी सुरू के करण्यात आली होती. उद्या होळी आहे, परवा रंगपंचमी आहे आणि या त्याच्या पार्श्वभूमीवर इकडे विरार पश्चिमेला पोलिसांकडनं सज्जता ही ठेवण्यात आलेली आहे. चार चाकी असो, दुचाकी असो, वाहन चालकांची तपासणी करण्यात येते. कागदपत्रांची गा गाड्यांचे जे कागदपत्र आहेत त्याची तपासणी केली जाते. ट्रिपल सीट असेल तर कारवाई केली जाते. त्याचबरोबर जर दारू पिऊन कोणी गाडी चालवत असेल, ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई सुद्धा पोलिसांकडनं करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर दंडात्मक कारवाई सुद्धा करण्यासाठी पोलिसांकडे मशीन हातामध्ये आहे. तात्काळ दंडात्मक कारवाई पोलिसांकडनं केली जाते. लायसन्स विचारलं जात आहे. दोन जण दुचाकीवरनं आलेले आहेत, त्यांच्याकडनं लायसन्स पोलीस मागता आहेत. त्याचबरोबर आता आणखी एक जण आहे, त्याच्याकडे सुद्धा लायसन्स पोलिसांनी विचारलेलं आहे.
नाव काय? चालला.
हा जुना जकात नाका परिसर आहे. या ठिकाणी आता संपूर्ण रात्र पहाटेपर्यंत ही पोलिसांची नाकाबंदी तपासणी मोहीम सुरू राहणार आहे. त्यामुळे या परिसरातनं जे येत आहेत त्यांनी आपली पूर्ण कागदपत्र सोबत ठेवावीत.
हार्दिक यांनी म्हटलं की यशवंत गौरवमध्ये तुम्ही या मयुरेश भाऊ, का यायचंय मला सांगा, कशासाठी यायचंय? हे ट्रिपल सीट चालले आहेत, या ट्रिपल सीटवाल्यांना सुद्धा पोलिसांनी अडवलेलं आहे.
हा दादाला उद्या बोल फोटो पाठव मला. फक्त लायसनचा पाठव. व्हॉट्सअप कर ना. अरे इथे जकात नाक्यावर आहे.
आपण जर बघितलं तर इकडे पोलीस कर्मचारी प्रत्येकाकडनं लायसन्सची मागणी करतायत, तपासणी करतायत आणि काही जण मोबाईलवर आपले दाखवतात, काही लोकांकडे लायसन्स नाही आहे आणि त्यांच्यावर मग त्यांची सगळी माहिती नोंद करून घेतली जाते.
हे त्याला जरा
श्रेयस प्रभू यांनी म्हटलं, Mayuresh sir how to contact you, eight eight zero six seven nine double one double one हा माझा नंबर आहे, त्याच्यावर फोन करू शकतात.
पहिला कप्पा आहे त्याच्यामध्ये बघ. तिथे वॉलेट आहे बघ, पहिला कप्पा.
अरे हार्दिक जो यशवंत गौरवमधून मला मेसेज करतोय त्याला मी सांगतो की मला eight eight zero six seven nine double one double one या नंबरवर माझ्याशी संपर्क करा, मी नक्कीच याच्यामध्ये लक्ष घालतो.
तुझा ओके ओके ठीक. हा ठीक.
आज
हा बोल ना. हा मी मागवते घरून. हा.
आज होळीची आदली रात्र आहे आज आणि उद्या पुन्हा होळी आणि परवा रंगपंचमी असे दोन दिवस सगळ्या ठिकाणी पोलिसांकडनं अशीच नाकाबंदी आणि तपासणी करण्यात येणार आहे. खास करून जे सुसाट वेगात वाहनं चालवतात, मद्यपी वाहन चालक आहेत, दारू पिऊन गाडी चालवतात, त्यांच्यावर पोलिसांचं लक्ष असणार आहे. ब्रेथ अनालायझर मशीनसुद्धा खास त्याच्यासाठी आणण्यात आलेल्या आहेत. आणि उद्या होळीच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पोलीस दिसतील होळी आणि रंगपंचमीच्या दिवशी. त्यामुळे कालपासून सुरुवात झालेली आहे, त्याची आज फक्त एक सुरुवात आहे.
हा भेटला काय? आला नाही अजून. जकात नाक्यावर आहे. तू पालगावला का आता?
हे बघा, ट्रिपल सीट एक जण आता आलेले आहेत, ट्रिपल सीट.
हॅलो.